फक्त भारतीय जनता पक्षावरती टीका नाही. आपण हे संकेत ओळखले पाहिजेत, बघितले पाहिजे. हे संकेत आपण ओळखले पाहिजेत, पाहिले पाहिजेत. काँग्रेसवाले आता मला म्हणतात, प्रकाशराव तुमचं ऐकलं तर बरं झालं असतं. मी काँग्रेसवाल्यांना म्हणत होतो, अरे हे दोघं तुमचा सँडविच करतील, हे दोघं तुमचं सँडविच करतील आणि खातील. पण त्यांच्यामध्ये सुद्धा काही अस्तित्वाचे निखारे होते की ज्या दोन पक्षाच्या नादी लागले अशी परिस्थिती. मी आज काँग्रेसवाल्यांना म्हणतोय की लोकसभेमध्ये तुम्ही आमचं काम करा, तुम्ही असताना दादासाहेब पाटील यांचं असताना काम करा,
आमचं पण करा की साहेबांचं.
विधानसभेमध्ये आपण एकत्र काम करू, आमचं नाव नाही. काँग्रेस बरोबर जाण्यामध्ये आमचं वाकडं नाही, एवढं लक्षात घ्या. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुमचा पुन्हा सँडविच या दोघांबरोबर जाऊन करायचं आहे की मानात सन्मानाने या महाराष्ट्रामध्ये राजकारण करायचं. मला आज काँग्रेसवाले असं म्हणतात आहेत की आमच्या 5 जागा येतील की नाही प्रकाशराव सांगताय. ते म्हटलं असं कसं काय? अहो ते म्हटले राष्ट्रवादीवाले त्यांचा हातच काढून आखडून घेतलेला आहे आणि बीजेपीवाले आणि शिवसेनेवाले जे आहेत ते काही जण एकनाथ शिंदेकडे गेले आणि काही जण बीजेपीकडे गेले. आमचं कामच करायला कोणी नाहीये, काँग्रेसवालेच आहेत त्या ठिकाणी फक्त. म्हणजे ज्या ठिकाणी उद्धव सेना लढत नाहीये, ज्या मतदारसंघामध्ये.